आधी राज ठाकरेंनी मुलाखत दिली आणि मग उद्धव ठाकरेंनी भाषण केलं आणि चांदा ते बांदा ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. पण या संभाव्य युतीवरती मनसेत मात्र नाराजीचं वारं वाहू लागलंय. त्यात राज ठाकरे हे परदेशात आहेत, त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीच्या प्रश्नाबाबत एकोणतीस तारखेपर्यंत बोलू नका अशा सूचनाच राज ठाकरेंकडनं महाराष्ट्रातल्या मनसेच्या नेत्यांना देण्यात आल्या आहेत. म्हणजे एकोणतीस तारखेनंतर काय होणार? राज ठाकरे उद्धव ठाकरेंशी बोलणार का असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. पण या चर्चा का होत आहेत? भाजप आणि एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या सोबत कसं वागले हे राज ठाकरे विसरणार नाहीयेत आणि म्हणूनच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या चर्चांमागे राज ठाकरेंचा वेगळाच काहीतरी प्लॅन दिसतो आणि तो प्लॅन म्हणजे बीजेपी आणि शिंदेंचा बदला. कसा काय? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे कळेल. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मनसेला सोबत घेणं हे महायुतीचं कर्तव्य आहे असं मनसेला वाटत होतं. मनसेकडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला वरळी, शिवडी, माहीम, अंधेरी, जोगेश्वरी, दिंडोशी, भांडूप, विक्रोळी, कल्याण अशा दहा विधानसभा जागांचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. पण या प्रस्तावाला एकनाथ शिंदेंचा ठाम नकार होता. परिणामी राज ठाकरेंच्या मनसेने नऊ विधानसभा जागांवरती शिंदेंना फटका दिला. थोडक्यात मनसेच्या उमेदवारांनी केलेल्या मतविभाजनामुळे शिंदेंचे नऊ आमदार विधानसभेला पडले आणि ठाकरेंना म्हणजे उद्धव ठाकरेंना त्याचा फायदा झाला. म्हणजेच मनसेमुळे ठाकरेंचे दहा आमदार निवडून आले होते. यापैकी वरळीतनं आदित्य ठाकरे निवडून आले, माहीम, विक्रोळी, वांद्रे पूर्व, कलिना, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, कोकणातील गुहागर, नाशिकमधील वणी अशा मतदारसंघाचा या मतदारसंघात मनसेमुळे गेम फिरला आणि ठाकरेंचे उमेदवार निवडून आले होते. पण माहीममध्ये गेम फिरला तो एकनाथ शिंदेमुळे. माहीममधून अमित ठाकरेंच्या विरोधात या जागी उमेदवार देऊ नये असं राज ठाकरेंचं एकनाथ शिंदेंना म्हणणं होतं. पण एकनाथ शिंदेंनी ऐकलं नाही. एकनाथ शिंदेंनी विद्यमान आमदार असलेल्या सदा सरवणकर यांना अमित ठाकरेंच्या विरोधात उमेदवारी दिली. उद्धव ठाकरेंच्या सेनेकडनं महेश सावंत अशी तिरंगी लढत इथे झाली. पण ठाकरेंचे महेश सावंत अवघ्या तेराशे सोळा मतांनी इथून निवडून आले. इथं दुसऱ्या क्रमांकावरती शिंदे गटाचे सदा सरवणकर हे होते, तर तिसऱ्या क्रमांकावरती अमित ठाकरे होते. पण अमित ठाकरेंनी तेहतीस हजारांहून जास्त मतं घेतली. राज ठाकरेंनी दिलेल्या प्रस्तावानुसार एकनाथ शिंदेंनी उमेदवार न उभा करता मनसेला पाठिंबा दिला असता तर त्या ठिकाणी अमित ठाकरे हे निवडून आले असते, कारण महेश सावंत यांना पन्नास हजार दोनशे तेरा मतं मिळाली. त्यामुळे सावंत आणि अमित ठाकरेंच्या मतांमधला फरक पाहता एकनाथ शिंदेचा उमेदवार नसता तर मनसेकडनं अमित ठाकरे सहज निवडून आले असते. अमित ठाकरेंचा झालेला पराभव हा राज ठाकरेंच्या चांगला जिव्हारी लागला. अमित ठाकरेंना राजकारणात उतरवण्यात त्यांनी पहिलीच निवडणूक जिंकणं हे राज ठाकरेंच्या प्रतिष्ठेसाठी आणि अमित ठाकरेंच्या राजकीय करिअरसाठी आवश्यक गोष्ट होती. पण अमित ठाकरे पडले. आपल्या घराच्या मैदानावर मुलगा अमित ठाकरेंना आपण निवडून आणू शकलो नाही याचं शल्य राज ठाकरेंच्या मनात नक्कीच असणार आहे आणि ते राज ठाकरे विसरणार नाहीयेत.
आणि म्हणूनच कुठेतरी संजय राऊतांनी केलेलं एक विधान म्हणजे ठाकरे बंधू एकत्र आले तर काही लोकांना वेदना होणार आहेत, त्यांच्या पोटात मळमळ होत असेल, त्या लोकांना कायमचं शेतात जावं लागेल, संघाच्या शाखेत जावं लागेल अशी भीती त्या लोकांना आहे, असं म्हणत संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना डिवचल्याचं दिसतंय. थोडक्यात मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र आली तर राज ठाकरे एकनाथ शिंदेंचा वचपा नक्कीच काढतील असा त्याचा अर्थ काढला जातोय. असो बरं, फक्त शिंदेंवरच नाही तर राज ठाकरेंचा राग हा भाजपवरही आहे. कोणत्याही अटी न ठेवता राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता. प्रचारात सहकार्य केलेलं, सभाही घेतल्या होत्या, एकही उमेदवार मनसेने उभा केला नव्हता. मग यानंतर आलेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी लोकसभेला केलेल्या मदतीची बिनशर्त परतफेड म्हणून महायुतीकडनं मनसेला पाठिंबा आवश्यक होता. राज्यातील मागच्या पाच वर्षांमध्ये झालेल्या घडामोडी पाहता राज ठाकरे हे महायुतीच्या जवळ असल्याचं पाहायला मिळालं होतं. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीगाठींचा सिलसिला देखील पाहायला मिळत होता. यावरून तेव्हा अनेकांना असं स्पष्ट दिसत होतं की राज ठाकरे एकतर महायुतीसोबत असतील किंवा काही जागांवर सहकार्याच्या भूमिका घेऊन राज ठाकरे उमेदवार जाहीर करतील आणि महायुती त्यांना मदत देखील करेल. तसंच राज ठाकरे यांनी देखील मुख्यमंत्री भाजपचाच होईल आणि आम्ही सत्तेत असू अशी विधानं करून आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्यात विधानसभेत पाठिंबा मिळावा याबाबत राज ठाकरेंची एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी बैठकही झालेली, पण समोरनं अपेक्षित रिस्पॉन्स हा राज ठाकरेंना मिळालाच नाही. या दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी विधान केलेलं की राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत आम्हाला पाठिंबा दिला होता, पण विधानसभा निवडणूक ते स्वतंत्रपणे लढत आहेत. पक्ष निवडणुकीपासून सतत दूर राहिल्यास कार्यकर्त्यांमध्ये शैथिल्य निर्माण होतं, यातूनच बहुधा राज ठाकरे हे स्वतंत्रपणे लढत असावेत असं म्हणत ते बाजूला झाले. मनसेने शिंदेना दहा जागांचा दिलेला प्रस्ताव एकनाथ शिंदेंनी नाकारला. एकनाथ शिंदे भाजप नेतृत्वालाही जुमानत नव्हते. घडत असलेलं हे राजकारण पाहून राज ठाकरेंनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची तयारी केली आणि विधानसभेच्या जागांवर एकशे अठ्ठावीस उमेदवार उभे केले. यात राज ठाकरेंची अपेक्षा होती की माहीम विधानसभा मतदारसंघातनं अमित ठाकरेंना जिंकून आणण्यासाठी भाजप पाठिंबा देईल, मदत करेल. आशिष शेलार, देवेंद्र फडणवीसांनी उघडपणे अमित ठाकरे निवडून यावेत अशी आमची इच्छा होती अशी विधानं देखील केली, पण ती फक्त बोलण्यापुरती होती. कारण इकडे सदा सरवणकरांना एकनाथ शिंदेंनी तिकीटही दिलं होतं. यात भाजपने हस्तक्षेप करणं गरजेचं होतं, जे की झालं नाही आणि तिथून ठिणगी पडल्याचं पाहायला मिळालं. अमित ठाकरे आणि सदा सरवणकर यांच्या भांडणात उद्धव ठाकरेंच्या महेश सामंत यांचा फायदा झाला आणि अमित ठाकरे इथं पराभूत झाले.
फक्त माहीमच नाही तर महायुतीने लोकसभेची परतफेड म्हणून विधानसभेत पाठिंबा देणं क्रमप्राप्त होतं, पण असं झालं नाही आणि याचा परिणाम म्हणजे मनसे विधानसभा निवडणुकीत एकाकी पडली. या विधानसभा निवडणुकीत आशा लावून असलेल्या मनसेच्या विधानसभा खात्यात शून्य जागा आल्या. मनसेचा आलेख गेल्या दोन विधानसभा निवडणुकीपासून सातत्याने घसरत होता. दोन हजार नऊ मधील निवडणुकीत मनसेने तेरा जागांची कमाई केली होती, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना फक्त एकाच जागेवर समाधान मानावं लागलं होतं. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मनसेला साधं खातंही खोलता आलेलं नाही. उलट मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील यांचाही या विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. झालेल्या या दारुण पराभवानंतर मनसे नेत्यांनी भाजपला पाठिंबा देऊन चूक केल्याची खंत देखील मनसेच्या बैठकीत राज ठाकरेंच्या समोर व्यक्त केली होती. मनसेने उभे केलेले सर्वच एकशे अठ्ठावीस उमेदवार तर पडले, शिवाय सर्वच उमेदवार पराभूत झाल्यामुळे पक्षाची मान्यता रद्द होण्याची नामुष्की देखील मनसेवर ओढावली. तेव्हा राज ठाकरे हे भाजपच्या हातातले खेळणे आहेत अशी जहरी टीका खासदार संजय राऊतांनी केलेली. थोडक्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा देऊनही मनसेच्या पदरी शेवटी अहवेलनाच आली. शिवाय राज ठाकरे यांच्या सततच्या भूमिका बदलण्यामुळे मनसेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची मात्र कोंडी होती. आता यावेळेस राज ठाकरे काय भूमिका घेतील? अमित ठाकरेंच्या पराभवाचा बदला घेण्याचं काम राज ठाकरे करतायत का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.